आजची रेसिपी आहे गोड आंबट तिखट चवीचं चिंचेचे पाणी. तर यासाठी अशा संपूर्ण चिंचा मी घेतलेल्या आहे. तर त्या आपल्याला व्यवस्थित साफ करायच्या. आधी आपल्याला टरफले काढून घ्यायचे व त्यानंतर त्याच्या शिरा ज्या असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने ही पूर्ण चिंच आपल्याला साफ करून घ्यायची. त्यानंतर चिंच आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. आता चिंच भिजेपर्यंत आपण गूळ कट करून घेऊया. तर यासाठी आपल्याला गूळ जो गडद लाल रंगाचा गूळ मिळतो तो वापरायचा आहे, असा ब्राऊन एकदम. याची टेस्टही खूप. हा डार्क ब्राऊन रंगाचा जो गूळ असतो तो गोडीला जास्त प्रमाणात गोड असतो, त्यामुळे नेहमी पुरणपोळी किंवा चटणीसाठी हाच गूळ वापरावा. तर माझा आता गूळ पूर्ण कट करून झालेला आहे. आपले चिंचाही छान भिजलेले आहेत. आता आपण त्या अशा हाताने कुस्करून त्याचा जो गर असतो तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा दोन तीन वेळा हाताने त्या आपल्याला चांगल्या चोळून चोळून त्याचा गर काढायचा आहे. तर मी पूर्ण त्याचा गर काढून घेणार आहे. असा पूर्ण गर काढून झाल्याच्या नंतर त्या हातावर व्यवस्थित पिळून आपल्याला ह्या बाजूला फेकून द्यायच्या आहेत. मी पूर्ण चिंच भिजत घातली होती, यामधले मी चिंचुके काढले नव्हते. आता आपला हा पूर्ण गर काढून झाल्याच्या नंतर एका पुरणाची जी चाळण असते त्याने आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे. तर तो व्यवस्थित मी आता गाळून घेतला आहे आणि आता आपल्याला याची फोडणी तयार करायची आहे. पूर्ण एक वाटी गर हा निघालेला आहे. हे पाणी आपण मसाले काय काय घेतले ते पाहूया. आपण यासाठी घेतलंय लाल मिरची पावडर, जिरी, काळं मीठ, मोहरी, हिंग आणि सफेद मीठ, किसलेला गूळ आणि चिंचेचं पाणी. तर आता पॅन बंद गरम करायला ठेवा आणि त्यावर तेल घालून घ्या थोडंसं. त्यानंतर मोहरीची चांगली अशी फोडणी द्या, मोहरी व्यवस्थित तडतडून घ्या. त्यानंतर त्यावर जिरं घालून घेऊया व त्यानंतर लाल तिखट आणि हिंग घालून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला यावर पाणी घालायचे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. तर मी आधी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर जे चिंचेचं गराचं पाणी होतं ते पूर्ण मी ओतून घेतलं आहे.
आणि आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी यासाठी खड्याचं जे मीठ आहे त्याची पावडर करून ठेवलेली आहे ते वापरले, म्हणजे त्यांनी टेस्ट आपली छान येते. आणि आता यामध्ये मी गूळ घालून घेतला आहे. खरं खूप सुंदर असं तिखट, गोड आणि आंबट तिन्ही चवी यामध्ये उतरतात. आणि हे पाणी तुम्ही बटाटा वडा किंवा तुम्ही मेंदू वडा, दहीवडा या कोणत्याही वड्यासोबत अगदी चवीने खाऊ शकता किंवा हे भाताबरोबर खाल्लं तरीही खूप सुंदर लागतं. तर अशा प्रकारे आपलं हे आत्ता पाणी असं छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला चार पाच मिनटं. आणि थोडंसं त्याला घट्टसरपणा आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आरामात हे पाणी तीन चार दिवस राहतं. तर अशा प्रकारे आपली ही गोड आंबट तिखट चवीचं चिंचेची चटणी रेडी झालेली आहे आणि खूप टेस्टी अशी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.